आज मी वाटण घालून दोडक्याची bhaji दाखवते. त्याच्यासाठी मी थोडेसे खोबरे, 3 चमचे तीळ आणि थोडीशी कोथिंबीर मी याच्यात टाकली आहे. हे सर्व मिक्सरला पाणी न घालता मी वाटून घेतले आहे. हे बघा, सारण तयार आहे. आता मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले आहे फोडणीसाठी. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, जिरे, मोहरी आणि 4 ते 5 कढीपत्ताची पाने टाकली आहेत. नंतर मी थोडंसं आलं आणि लसूण पेस्ट टाकली आहे. सर्व मिक्स केल्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट मी घातले आहे. शेंगदाण्याचा कूट पूर्ण भाजून घ्यायचा आहे, तेलामध्ये परतत राहायचं आहे. माझा शेंगदाणा इथे भाजून झाला आहे. आता याच्यामध्ये मी मिक्सरमध्ये वाटलेला जो वाटण होता, हिरवा वाटण, तो मी याच्यामध्ये घालते. हे देखील एकत्र फिरवत राहूयात आपण. एक 2 ते 3 सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपलं वाटण पूर्णपणे भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा तिखट आणि थोडंसं मीठ टाकले आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं किचन किंग मसाला टाकले आहे, नसेल तर गरम मसाला टाकला तरी चालेल. मिश्रण आपण हलवून घेऊयात. पूर्ण मिश्रण भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून घेऊयात. थोडंसं वाटण थंड झालं की दोडक्याला 4 बाजूनी काप करून आपण त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. हाताने भरलं तरी चालेल, पण थोडंसं सारण गरम होतं म्हणून मी ते चमच्याचा वापर करीत आहे. पूर्ण असे दोडक्यामध्ये मसाला भरून घेऊयात. असं हिरवा वाटण घालून केलेली दोडक्याची bhaji चवीला थोडीशी वेगळी लागते, तुम्ही नक्की करून बघा. त्याच्यामध्ये थोडंसं मी साखर टाकलेलं आहे. मला थोडंसं भाजीमध्ये साखर आवडतो, थोडंसं गोड bhaji आवडते त्यामुळे टाकते. तर आपण थोडंसं पाणी घालूयात आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपण शिजून घेऊयात. आपली bhaji इथे तयार आहे. Thank you. जेवणाचा ताट कसा वाढावा हे मी इथे आज दाखवणार आहे. त्यासाठी ताटात डाव्या बाजूला मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अगदी बारीक अर्धा चिरलेला आता मी लिंबूचे फोड इथे घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे लोणचं घेणार आहे. लोणचं कुठलंही आवडीचं असेल तरी चालेल. त्याच्यानंतर मी इथे एखादी चटणी घेणार आहे. त्या दिवशी मी मटाराची चटणी बनवली होती, त्यामुळे मी मटाराची चटणी इथे घेतली आहे. डावीकडील बाजू म्हणजे ताटाला जो डावीकडे जेव्हा आपण वाढतो ते पदार्थ उजव्या बाजूच्या पदार्थापेक्षा कमी प्रमाणात खाल्ले जातात. जेव्हा खाताना आपला हात असा डाव्या साईडला तिरका होतो, त्यामुळे यांना डावीकडील पदार्थ म्हणतात, ते कमी प्रमाणात खाल्ले जातात. इथे मी काकडीची कोशिंबीर घेतलेली आहे. कोशिंबीर हे पौष्टिक असते, त्यामुळे आपण कमी जास्त खाऊ शकतो. आता salad म्हणून आपण जास्त प्रमाणात खातो. इथे मी वाटण घातलेली दोडक्याची भाजी वाटीमध्ये घेतली आहे. त्याच्यानंतर मी एक ज्वारीची भाकरी घेतलेली आहे आणि इथे उडदाचं पापड भाजलेला मी घेतले आहे. आता इथे मी थोडंसं दही भात घेतलेलं आहे. हा रोजचा जेवणातील ताट आहे, पण ज्यावेळी आपल्याकडे पाहुणे येतात किंवा विशेष समारंभ असतो त्यावेळी अशा प्रकारेच ताट वाढलं ना तर खायलाही खूप छान दिसते आणि ते पारंपरिकरित्या ताट वाढण्याची पद्धती अशीच आहे. Thank you.